मी सुरेश मोरे टेकदीकर, बळीराजा 4488 चॅनलच्या यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी आपणास घेऊन आलो आहे लोहा येथील बैल बाजारमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओला आपण अवदात व दोन दात जनावर दाखवत आहोत. 99% अवदातच जनावर आहेत, दोन दात एखादा जोडी येईल याच्यामध्ये. आणि हा आता काय लाईव्ह बाजार भाव अवदात जनावरांमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, किंमत काय सांगितली? 2,10,000 रुपये सांगायला. दोन कलरमध्ये जोड आहेत मित्रांनो, वानेरी काळे पांढे हात. वडाभर सोडून. मामा, कामाला कोणा कोणा लावले? पाळीला लावले, दुसरं काही नाही. मामा, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की? हां, सगळी गॅरंटी राहील. बर बर, जा. असं दोघं तिकडेच जा. वडा, तेवढं जवळ धरू नको. काय अवदतमध्ये जोड आहे मित्रांनो, जांभळा काळा बांडामध्ये, बघून घ्या. मामा, 2.10 सांगायला, कमी रमी होतील. हा होय भया, किमतीला देणार जमून. बघून घ्या, मेळावर सारखा असलेला जोड आहे, एकदम तंदुरुस्त तब्येतीनं, कुट्ट्या गिट्याला एकदम मजबूत. मामा, उभं राहून चालतात की नाही? उभं राहून हाणले नाही आज नाही, तब्येती जोरदार आहात म्हणून म्हणालो. वडा पुढे. कोणतं गाव म्हणल्या? बनवसचे होत. सांगा मोबाईल नंबर भैया. 8010 49 2384. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील किमतीला, देणार जमून. सगळी गॅरंटी राहील मग बारा बटा. कशा ते? दोन दात मध्ये अलीकडं आदत, पलीकडं दोन दात. काय किंमत सांगितली? यायची 81. आजा, सांगा खरी किंमत.
एक सांगाय हो.
माय भाई, विचार करून चाल्या का दोघं बे.
1.45ला मागणी.
मागले 1.45ला. वडाभर असं फिरून. मामा, गरीब आहात की? माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही. आणा फिरून इकडे, आणा इकडे, इकडून आणा असं.
बरं, तुला गेल्यावर फोन करतो.
चला पाहिजे. सांगा मोबाईल नंबर.
800.
800.
76245.
7624500. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होते ना? हा, देणार जमून. मारा बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी. चालते.
हॅलो. 8844.
4488. आता हे कोणा कोणा गावच्या द्या बरोबर की? सगळे सावळेश्वरची गँग होय. आता धावणच लावल्या तुम्ही सावळेश्वरची. तर शेतकरी की व्यापारी? शेतकरी. हा, आता एका मेळाने एका साईडनं बसल्या समजा.
संपूर्ण एका गावच्या आल्यामुळे एका गाव.
बर बर मामा, कामाला कशाला उभं राहून चाललेत?
गाडी झाल्या, दोन गाड्या आल्यात गावातल्या. एकाच उतरल्या आणि एका जागेवर.
हा, उभा राहून.
उभं राहून चाललेत.
हा.
मामाचं वजन
हो, लावून घ्या हो.
मामाच नाही, या मामाचं माझं.
मला आजाला बोल द्यावं जरा.
हा, आजा आजा बोला.
आजा, नाव सांगा तुमचं.
दत्तारामजी.
दत्तरामजी. वडिलाच नाव?
रामजी कदम.
रामजी.
रामजी कदम.
हा
बर बर. मामा, तुमच्याच हातावर यायचं हे आहे.
हा, चक मीच करतो.
सगळं तुम्हीच करता.
बांध तिथं झोपतो मी त्याच्याजवळ.
आता पैसे तुम्हाला घेऊ देतील की पोरं?
हा,
घेऊन येणार.
कारभारी कोण होय पैशाचा?
मीच आहो, मीच आहो.
नाही नवा नवा नवा.
हो, नाही होय. हो हो
हा होय की?
काय माहितीच नाही. हा.
हा, एकदा मुनाफा तुम्ही खर्चून घ्या.
हा.
हा, आणि दुसरी नेता की मग
हा ना की.
घरी हात बांधून दोन.
हे इकल्या हात काय बांधून. बर बर, चालेल.
तीन आता तीन.
आजा, वय काय आहे तुमचं?
60 असेल बघा.
60च्या वर असेल.
60ला कसं आवरत आहो? मदत 45 झालंय. हा हा, 75च्या पुढे असेल काय?
आज 75 वय आहे. हा आहे, 75 असेल.
नाही नाही, झालं असेल. तुम्हाला तारीख काय ध्यानात राहणार आहे?
आता वाचलं.
नाही, 75 असेल.
हा, आजच 75.
70, 72, 75च्या जवळपास असेल. बरं, कुस्त्या मिस्त्या खेळ्या घ्यायच्या? नाही नाही काय?
नाही.
बरं बरं, चालते.
शेवटी.
सावळेश्वरचे. दाताला?
दाताला आजच आहेत.
दोन्ही बी?
हा.
बरं, काय किंमत ठेवली?
याची 1.60.
1.60 सांगायचे, द्यायला कमी रमी होईल.
हा, सांगायची. होईल कमी रमी.
हा बर, सोडा भरायला.
हा.
कामाला कशा कशा लावलेत?
कामाला लावून देऊ. विकून दिले नाही वखर, कोळपे, पेरणी ते केलेली आहे.
गेल. हा हा,
पेरणी वखर पाळी केलेली आहे.
केलेलं आहे.
हा, आताच आहेत दाताला.
बर, पेरणी वकळ बाळीचं काम केलंय.
हा.
दाताला अवदत, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
काहीच नाही.
1.60 सांगायला, कमी रमी कमी रमी होतील की?
हा, कमी रमी होती.
जोडा मेळावर सारखे असलेले जनावर हात मित्रांनो, हरण्या पिवळ्या कलर मध्ये बघून घ्या. येऊ द्या इकडे, उभं करा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
काहीच नाही.
सांगा मोबाईल नंबर.
96 73 37 64 66.
9673 37 64 66. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होईल.
कमी जास्त होईल होईल.
कशात भैया?
दोन दोन.
दोन दात चार म्हणाला घ्या ना. किंमत काय सांगायला? 1.45 जरा हिशोबात दिसाली बा किंमत होय हा.
किंमत लई सांगायची नाही हो.
तुम्ही काय झाड वाकल्या नाही वाकल्या? हा हा हा,
लईच मग गाजालेत बरं.
काय का झालंय?
तुम्ही.
बर, तुम्ही गाजल्या ना गाजाले आम्ही होय का?
हा, तुम्ही लई गाजाल्या.
बर, बरे आलेत का व्हिडिओ?
हा.
मामा शेतकरीच घे आणि एवढं लय दावणच लावल्या चराट
नंबर एक.
नाही एवढं बांधले आणून.
फिराट. बर, सोडा बरं यायला.
सोड बाय.
भयाच्याच हातावर हात वाटाले. आणि शाळा रे?
तेच म्हणलं, शाळाच दादा.
होय. अरे हे मागून हे धंदा आहे आपल्याला. आधी शाळा शिक. आओ, इकडे गोडी लागल्यावर मग तिकडे ध्यान येणार बरं.
हे?
हा, ए या इकडे.
बाजार आले.
इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडं आण.
यालो, चल, मी तिथे येतो येतो तिथे, चल.
आम्हाला जायचं राहता जग.
आबे.
मामा उभं राहून चालतात.
हा, उभा राहू.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
बघून घ्या, काळ्या बांड्या कलर मध्ये मनेरी मनेरी म्हणा यायला का?
काळा बांडा.
काळा बांडा म्हणणार तो यायला.
काळा बांडा बोल.
मनेरी म्हणतात आमच्या इकडे. किमतीला होईल कमी रे मी?
हो, होईल ना.
कसे होतील 90ला? हा, दबक्या आवाजात बोल नका, खणखण बोला.
दहा पाच इकडे तिकडे करू.
रट्टावून बोलायचं.
कशाचे 10-5?
हा.
90च्या मध्ये झाला अजून.
हा, 90च्या मध्ये नाही, एकच्या 45च्या मध्ये.
<laughs> काय एकच्या मधून दे आले तर.
नाही, तसं नाही.
हा, कसं मग?
एक 35ला देऊ.
लय दूर आहे बा. दादा सांगा मोबाईल नंबर.
9373.
9373.
04.
04.
4375.
4375. एकाच गावचे आहे सगळे?
समजे एकाच गावचे.
हो, सगळे एका गावचे.
हा.
येऊ का हे बिन लग्नाचं राहिलं हे.
तुमचा मोरक्या कोण होय?
हा.
मोरक्या कोण होय?
लगन बैल करतो म्हणा.
हे कारभारी हे होत कळपातला. तुमच्या कळपाचे कारभारी होत. काय ना मामा?
ज्ञानोबा शंकरराव खराळे.
माळकरी माणूस शांत दिसायला होय कराळे मामा.
उगाच त्याला नाव बोटू आली ती.
नाही नाही नाही, असाच माणूस पाहिजे कारभारी.
आ असाच पाहिजे की.
कारभारी असाच पाहिजे.
हा.
मामा ह्याला किमतीला जमून द्या. आ खरं सांगा कसं द्यायचे?
35ला देऊ, एक 35ला.
कारभारी बार काय करायला घेऊ.
हा.
लय.
काय किंमत सांगायला?
किंमत सांग की.
व्हिडिओ करायचा की 55 राहते याची किंमत.
मग किती राहते?
काय की तुम्हालाच माहीत. वडा.
बरोबर.
हां, कोण्या गावचं आहे?
गोगदरी.
गोगदरीचं होय. वय काय असेल याचं? एक वर्ष वय आहे. बघून घ्या. 55,000 म्हणा. आणा इकडे. कशाला झुपलं नसेल? झुपलं नसेल?
झुपलंय, झुपलंय.
झुपले कशाला? कोळप्याला याला वकराला?
पाळ्या ते मारले, पेरणी केली.
बरं बरं, सांगा मोबाईल नंबर.
9529.
9529.
61.
61.
84.
84.
63.
द्या घ्यायचं काय होय?
काय ते होईल की कमी जास्त. पक्क पक्क सांग.
पक्क सांगा.
इकना हो तेवढं.
आणि आणि असं उठा.
इकना.
आणि असं मोबाईल मध्ये दिसतो इंस्टाग्रामला.
नाही ना, एका वर्षाचा आहे पण तेवढं इकना. हे कोण होय कारागीर?
हे मुलगा.
बेपार का पुढचा भविष्यातला व्यापारी होय. देणार जमून? दाम लय व्हायला, द्या जमून. हा.
वासराची हे चांगली 42.
हा.
सोड रे, सोड की रे.
42,000.
सोडून टाके मग.
कपाळाला चंद्र आहे.
अरे पाय कमळा आहे.
कमळा आहे. म्हशीमध्ये कमळे राहा, बैलामध्ये राहते काय?
नाही हो, महिला मध्ये तुमच्या वासराची.
कलर कोणता होईल? हरणा होईल काय? हरणा चंद्र, हरणा चंद्रा.
बांधा बांधा.
बाडा पोटाला आहे काय?
वड पुढे वड.
वड की तिकडी वड. 42 सांगाल्या, कमी रमी होतील. भुजमीज आहे चांगली याला. किती महिने वय आहे याचं?
हा.
वय किती आहे?
हे 14 महिन्याचा आहे.
14 महिन्याचे. 42 सांगाल्या, कमी रमी होईल की?
100%.
सांगा मोबाईल नंबर.
9657.
9657.
142107.
142107. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, होईल कमी रमी.
हो.
झुल्या घुऱ्या काही नाही की?
सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी फुल.
बर बर. 90,000 सांगाल्या. दाताला आदतच. वय काय असेल मामा याचं? कशाला झोपलेत काय कामाला? हा, सोयशा वकराला झोपलेत. गाडी गिडीला? 90,000 सांगायचे, किमतीला होते ना कमी रमी. सोड बरं भैया. तिकडे त्याच्या हातात दे एक त्याच्या. मामा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की? 90,000 रुपये सांगायलेत मित्रांनो, किमतीला कमी रमी करून देत म्हणायत. ए वड. वकराला धोस चालतात मामा, तासाला तास, कानाला कान. हा, तासावर हात. सांग मोबाईल नंबर बाय.
8010.
8010.
49.
49.
2384.
2384. मामा 90 सांगायला, कमी रमी होईल की? देणार जमून. हा, झुल्या गुऱ्या काही नाही. ज्योत मामा.
घोडच तांड्या, घोडच तांड्या.
उठा की कारभारी. किंमत काय सांगायला?
1.10.
यायचे आयला लय होतात की मामा.
होते तो 70-85 हजार सांगा.
नाही, हिशोबशीर सांगा किंमत. 1.10 म्हणजे यायला लय होतात मामा.
1.10 म्हणजे भाव आहे का याचा?
हा, लय प्युअर कलर मध्ये नाही तर मोजक्या कलर मध्ये आहे. बरं, कामाला झोपलेत काय? कशाला लावले नाही? गाडीला लावले. मामा झुल्या घुऱ्या काय काय ना बा.
सगळी गॅरंटी राहील. किमतीला होतील कमी रे मी. सांग मोबाईल नंबर भया.
7410.
7410 18 89 20.
18 89
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार, होतील कमी रमी. मामा कारतळचे होय.
कारतळा.
काय किंमत सांगितली?
1.25 लाख.
1.25 लाख सांगाल्या. बरं, दाताला दोन दात, कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
पक्के पक्के. हो, सगळी.
सोडा बरं द्यायला.
टाकायचे.
तिकडे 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 जोडा.
ए माहिती पहिले सोडायला आहे. हा चालेल. हो, ही बी दोन टाकायचे, ही बी दोन टाकायचे मोठे.
नाही, आदतचा दोन दातचा घ्यायला सध्या.
मग दोनच आहेत आपले.
सांगा मोबाईल नंबर.
9834.
9834 66 36 47.
66 36 47.
1.25 लाख रुपये सांगाल्या, किमतीला कमी रमी होतील.
हो, 1.25 लाख. होतील होतील.
कसे होतील फायनल?
फायनल आता मागणार शिंग वाढलेत बघा आता.
शिंग कधी केले द्यायचे? वाळले. दाताला दोन दात, कामाचे पक्के, 12 बटा काय गॅरंटी सगळी. दोन दात.
हो.
किंमत
किंमत 31.
31 सांगायचे, कमी रमी करून द्यायचे.
सांगायचे, द्यायचे.
कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही.
पक्के पक्के. त्याची गॅरंटी फुल.
सांगा मोबाईल नंबर.
9923.
9923
हा, 36 84 30.
36 84.
30.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर होतील.
हो.
सांगायला हां
याची याची 31.
31. दाताला दोन दोन दात हात आहे, कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
दोन दोन आहेत. हा, कामाला पक्के, समजी समजी गॅरंटी.
या एकाचे
त्याचे 75.
75 लागणार एवढा दाम,
देऊ की आल्या पारी कमी जास्त.
कमी रमी करून देणार. हे दाताला दोन दात आहे.
हे दोन दात आहे.
हे दोन दोन दात.
हे दोन दोन दात.
यायचं काय होय?
ते आदत आहे, त्याची 1.25 लाख.
1.25 लाख रुपये सांगाल्या. तुमच्याकडे व्यापाऱ्याकडे किमतीत लय राहतात हो मागला देणार.
भाव करून देतात हो, गॅरंटी नाही.
सांगा मोबाईल नंबर,
गॅरंटी न देऊ, भाव करून.
मोबाईल नंबर सांगा.
9511.
9511
779866.
77 98 66. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
देता देता जमून.
हा होतील किमतीला कमी रमी, सगळी गॅरंटी.
हो, होते होते, समजी गॅरंटी.
मामा कोणतं गाव?
नाही, मी नाही हो इथला.
अहो, गाव सांगा.
हा, नाही नाही, गाव सांगायला काय नाही, सावरगाव नसलं तिथे.
हा.
नसरत सावरगावच्या. बरं, बघा आल्या बाजार, जनावर आणल्या बघा आल्या.
हा, बाजार बघायला. नाही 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 नाही.
चालेल, बघून घ्या. हरणा पिवळ्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. वय काय असेल यायचं? 2 वर्ष वय आहे. किंमत काय सांगितली?
81 मध्ये.
81,000 रुपये किंमत सांगायला. बघून घ्या मित्रांनो.
दोन गोष्टीतच मागत आता आपल्या.
कामाला झोपलेत कशाला?
लोडाला लावलीत माऊली.
लोडाला लावलेत. बर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
हा, ते आपलं सगळं. काहीच नाही, काहीच.
लोडाला पालत्या खोडाला लावलेत.
पालत्या घोड्याला लावले.
मामा, किमतीला होतील कमी रमी?
हो, होतील होतील माऊली.
सांगा मोबाईल नंबर.
9665 80 21 87.
9665 80 21 87.
हा.
संपूर्ण गॅरंटी राहील.
संपूर्ण गॅरंटी.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमवून देणार.
हो, देऊ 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 देऊ.
काय फायनल महाराज तुम्ही सांगा.
हा, द्या 75ला माऊली, 81चा मग.
75ला. अजून कमी रमी करणार?
आता होईल ना बसल्यावर माऊली.
बरं बरं, चालते, ठीक आहे. सोडून दाखिता.
काय दाखवायचं का सोडून?
तुमच्या मनावर.
काय तुम्ही दाखवा म्हणलं, दाखवतो.
सोडा. आम्ही बेजार व्हायला आणि तुम्ही हो नाही काय? तिकडी वडा तिकडी.
ये रे.
हश. आणा महाराज, तेही कटाळा करायला तर.
ये नका म्हणायचं का माऊली?
हा, किमतीला देताल की जमून?
हा, देऊ देऊ माऊली.
चालते, ठीक आहे. ठेवू काय सांगितले याची?
1.10.
1.10. गाव कोणतं?
देऊळगाव.
देऊळगाव दुधाटे.
माळ्याचं देऊळगाव, माळ्याचं.
माळ्यात देऊळगाव. बर. काय किंमत 1.10 म्हणल्या काय?
1.10.
कामाला झोपलेत कशाला?
हा, सगळ्या लावून.
सगळ्या कामाला लावून.
कशाला हाणून घ्या.
मामा, शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. कामाचे पक्के हात म्हणा की. बर,
ते बार का?
बघून घ्या. 1,10,000 रुपये किंमत सांगालेत. दोन कोणतं झालंय?
इकडं आहे.
बर मामा, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की?
काहीच काहीच नाही, काहीच नाही.
सगळी गॅरंटी राहील.
हो हो.
हा, बर, सांगा मोबाईल नंबर.
सगळी गॅरंटी.
महाराज, इकडे मोबाईल नंबर सांगा.
राम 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 राम. या फटकून या इकडे.
इकडे जवळ येऊन मोबाईल सांगावं लागते. मीडियावर जातो उद्या उगाच नको होईना.
8007 92 93 51.
8007 92 93 51. त्रिमूर्ती दिसल्या आणि दिसायला तिघ जण मस्त उभ्या. एकाच घरातल्या काय? होय.
तीन जातीचे तीन.
<laughs> जाऊ दे आता, मी काही म्हणणार तुम्हाला. गाव एकच की?
गाव एकच.
बर, हा, चालते.
गाव एक नाही, तीन गावचे तीन.
ए दाजी, किमतीला कमी रमी होतील की?
हा, होतील होतील.
देणार जमून?
हो, जमून देऊ.
जमून देणार तर काही.
इकडे फिरू द्या, इकडे या. कोणतं गाव?
काय घातले का ते?
वाघी.
वाघ घेऊन आल्या. बर, घ्यायला आलेत पसंत? कुठं आलेत पसंत?
गोरा घेतला.
एक गोर घेतल्या, केवढाला झाले?
25,500.
25,500ला. हलके घेतले समजा, लहान आहे. चालतं. बरं आहे का आजचा बाजार? टाईट आहे, हलका आहे, कसा आहे?
टाईट आहे, टाईट आहे.
टाईट आहे, कडक भेटालेत.
कडक भेटायला.
चालते, ठीक आहे.
10-15 न कडक आहे.
ऊन ताप आलंय.
10,000 बाजार वाढलाय समजा.
10,000 प्लस.
सोन मांजरी.
दोन मांजरीची होत, दोन्ही जोडावरच हात.
हो.
बरं, दाताला आदत असतील.
आदत.
बरं, काय किंमत सांगितली याची?
1.25.
1.25 सांगायला अवदत मध्ये. हे गाठी काय होत दाजी?
ते लागली ना.
आता झालं की काय पहिलंच आहे?
नाही नाही, पहिले.
बर, लंपीचं तर नव्ह की? कामाला झोपलेत कशाला?
हा, लावून देऊ वखराला.
कशा कशाला? वखराला लावून देणार. बर, सोडा बरं यायला. ते मालक होत, पैसे घ्यायचे मालक असतील. तिकडे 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 वडा. आणा फिरून. हे तुमचंच होय काय?
नाही नाही.
ते बिरेक कोणाच होय मग? सांगा मोबाईल नंबर.
9226
9226 78 3731.
78 3731.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होते ना?
हो.
देणार जमून? हा, मारा बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी. एखादी फोडून मागलं देता की?
जोड.
देणार. चालते, किमतीला होतील कमी रमी. सांगा कारभार तुमचं काय होय?
काय सांगा हो, सांगा.
सांगा सांगा.
हसू नका.
हसा लढा काय बी जमते, लोक लय बघणार आहात तुम्हाला. होय वा. हा, गळ्याला पडून लढा की जमते ना. होय वा.
तसं करू का माय बैल.
नाही तर काय. गाव कोणतं? सोनमान. तुमचे होत बैल?
नाही त्याचेच होतो.
इकडे लोड आले हे गाव सगळं म्हणाले तुमचे होत, ते म्हणाले द्यायचे होत.
हिपर घ्यायचे.
हिप्पर गाय दाताला?
आदत आहे.
दाताला अवदत मध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. तांबड्या पिवळ्या कलर मध्ये हिप्पर घ्यायचे. कामाला कशा कशाला चाललेत?
लावून. वखराला, गाडीला, कयाला चाललेली आहे.
वकरा गाडीला सगळ्या कामाला चाललेले आहेत. गॅरंटी सगळी राहील.
गॅरंटी फुल.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्याच्या चालते.
सगळी गॅरंटी.
शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
बा. काय किंमत ठेवली बाय?
1.40.
1.40.
शेतात आम्हाला हप्ताभर काम करावं लागते.
अहो, खरं सांगायचं त्याला काय होय. सोडा बरं. राम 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 राम. या, कोणतं गाव? आ, कोळवाडी कुठे आहे? पालम घ्यायला आल्या बघा. असं फिरवा तिकडे फिरवा, असं पलीकडे वळा. घ्यायचे सांगू द्या की लई ते ना सांगल्या ना काय तुम्ही दिल्या काय?
काढ काढ, आमचा फोटो घ्या.
प्रत्येक बारी असंच करला, फोटोच घ्यायला गेला.
आता तुमच्यामुळं मग व्हिडिओ कोणी बघणार नाही. 12 मे दिसायला म्हणतील व्हिडिओ मध्ये माणूस. होय, सांगा मोबाईल नंबर.
9370492736.
937049.
2736.
त्याची किंमत सांगायला तुम्ही रट्टा होऊन वासरा हात निर्मळ, पण अंगावर नाहीत. मग किमतीला
हो,
किमतीला काय होईल ना 10-5 कमी जास्त.
कमी रमी करता, ठेवता आमचा मान.
हो, ठेवता.
हा, जमून देता, सगळी खात्री राहील.
देता. पूर्ण खात्री.
बोरगाव तेलंग.
बोरगाव तेलंग शोध बघून घ्या मित्रांनो. दाताला?
दाताला अवदत.
अवदतमध्ये काळ्या बांड्या कलरमधील प्युअर जातीमध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. तुम्ही हात सोडा त्याला, असे समोरून उभं राहा. दाताला आदत बघून घ्या, प्युअर दोन कलरमध्ये जनावर हात मित्रांनो. कामाला
कामाला सगळं.
लावून कशा कशाला धरलेत?
वखराला, नांगराला, गाडीला, कामाला शेतीच्या.
बर, शेतीच्या सर्व कामाला धरलेत म्हणाले, बघून घ्या. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
काही नाही, काहीच नाही.
काय किंमत ठेवली?
1.35.
1.35 सांगालीत मित्रांनो, बघून घ्या. टॉपचे जनावर हात. सोडा बरं त्याचे, सोडा सोडा, ते काय करणार, भियाले ते तुम्हाला. तिकडी वडा
तुला भ्याल.
वडा पुढे
हे रे, गाडीवर जातील पुढे बघा.
येऊ द्या इकडे, वापस वापस येऊ द्या. सांगा मोबाईल नंबर त्याचे, मोबाईल नंबर सांगा.
84 59
84 59 65
09 49.
0949. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होते ना, देणार जमून. चालते, ठीक. मध्ये काळ्या कलरमध्ये जोड आहे. कोण्या गावचा आहे? काळ्या धानोऱ्याचे, काळेच हात बैले बी. गावात नाव आहे काळ्या धानोरा. काय किंमत सांगितली याची?
याचे मला 85,000.
याला डाग काय आहे की नाही? जब त्याला दिसायला फऱ्याला पलीकडून, याला
त्याला बी आहे.
याला आहे. किंमत काय म्हणली याची?
85,000.
85 सांगायचे. कामाला झुपलेत काय?
हां, गाडीला.
कशा कशाला? गाडीला. बरं, त्या पलीकडे काय सांगितले?
पलीकडे मला 41.
दाताला?
आदत.
आदतच हात. त्याला पलीकडून हाणा ढोपराकडून मागून. हे कोणतं गाव?
हे काळ्यात धनोरा.
काळ्या धानोरचंच होतं. सांगा मोबाईल नंबर.
7057.
7057.
6485.
64.
85.
85 64.
64.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील की? देणार जमून? हां, दोन्ही जोड्या यायचं काय होईल 85 वाल्याचं फायनल यायचं?
फायनल होईन
75ला. अजून गिराईक जवळ आल्यावर कमी रमी होते ना? हा,
आता गिरायक आता किती जवळ येईन आता काय.
बरं बरं. त्याचं
त्याचे होय.
हां,
ते देऊ ते 31ला.
बरं, चालते, ठीक आहे. कुठली होय जोडी?
जोडी ही पोलीसवाडीची.
पोलीसवाडी. दाताला?
दाताला आदत आहे.
आदत हात. बघून घ्या मित्रांनो, अवदातमध्ये एकदम प्युअर पिवळा कलरमधील जोड आहे, बघून घ्या. किंमत काय सांगितली याची?
किंमत 1.80.
1,80,000 रुपये सांगायले तर अवदात जनावरांची किंमत. बघून घ्या मित्रांनो, प्युअर पिवळा कलरमध्ये. असं वडा पलीकडून. कामाला?
कामाला लावून पैसे द्या.
कामाला लावून पैसे द्यायचे.
हा.
कामाला चाललेले आहेत पक्के? कशा कशाला?
पक्के चाललेले, काय लावून घ्या.
कशा कशाला लावा.
वखराला, नांगराला, गाडीला काय लावून घ्या.
चाल, बर, सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर घ्या. 93 07 90 33 16.
93 07 90 33 16. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते किमतीला जमून देणार, होतील कमी रमी.
हो, जमन देऊ. हो, कमी रमी करून.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
हा, सगळी गॅरंटी, 12 घंटे आपली.
हां, चालते.